Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज. सीना नदीच्या क्षमतेपेक्षा तिप्पट येऊ लागलं पाणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गेल्या आठ दिवसांपासून Solapur जिल्ह्यातील सात तालुक्यांना सीना नदीचं टेन्शन आहे. कालपासून कुठे पूर परिस्थिती ओसरू लागली असताना आज पुन्हा सीना नदीच्या कॅचमेंट एरियामध्ये मुसळधार पाऊस झाल्यानं आज सकाळपासून टप्प्याटप्प्यानं सीना नदीला पाण्याचा प्रवाह वाढू लागलाय. आज सकाळी दहा वाजता सीना नदीमध्ये त्रेपन्न हजार क्युसेक पाण्याचा प्रवाह होता, तो पावणे बाराच्या सुमारास एक लाख करण्यात आला. तर दुपारी दोन वाजता हाच सीना नदीतील पाण्याचा प्रवाह तब्बल एक लाख अठरा हजार क्युसेकवर पोहोचलाय. सीना नदीतील पाण्याचा प्रवाह सायंकाळी एक लाख बेचाळीस हजार क्युसेकवर पोहोचला. सीना नदीच्या पात्राची क्षमता पन्नास हजार क्युसेक पाणी वाहून नेण्याची असताना आज तिप्पट म्हणजे जवळपास दीड लाख क्युसेक वेगानं पाणी वाहू लागलंय. पाण्याचा हा प्रवाह आणखी वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे या सीना नदी काठाला सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. हेच पाणी उद्यापर्यंत बहुतांश मोहोळ, उत्तर Solapur, दक्षिण Solapur या भागात येणार आहे. गेल्या पाच दिवसांपूर्वी सव्वा दोन लाख क्युसेक वेगानं पाणी वाहून जाताना या सीना नदीनं Solapur ते पुणे महामार्गावरील लांबोटी ब्रिज देखील वाहतुकीसाठी थांबवला होता. तीच परिस्थिती निर्माण होते की काय असं वातावरण होऊ लागलंय. Solapur शहर परिसरात आज पहाटेपासून तसंच दिवसभर कधी रिमझिम तर कधी मुसळधार पावसाची हजेरी. Solapur मुंबई ही स्टार एअरलाइन्सची विमानसेवा पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होणार, त्याचं बुकिंग आजपासून झालं सुरू. जागतिक हृदय दिनानिमित्त उद्या सकाळी ए सी एस हॉस्पिटलपासून दीडशे सायकलस्वार काढणार सायकल रॅली. आजच्या मुसळधार पावसामुळे Solapur तुळजापूर रस्ता पुन्हा रूपाभवानी स्मशानभूमीजवळ पाण्याखाली जाण्याची शक्यता. सोलापुरातील मनोहर सपाटे यांनी विरोधकांवर केली दणदणीत मात. मराठा समाज सेवा मंडळाच्या निवडणुकीत शिवतीर्थ विकास पॅनलचे सर्व उमेदवार झाले विजयी.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
तुळजापूर देवस्थानने धाराशिव जिल्ह्यातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जाहीर केला एक कोटींचा निधी. राज्याचे कृषीमंत्री दत्ता भरणे यांनी माढा मोहोळ या भागातील अनेक पूरग्रस्त भागांचा केला दौरा आणि शेतकऱ्यांना दिला दिलासा. माढ्यातील उंदर गावामध्ये दौरा करत असताना शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांना ग्रामस्थांनी विचारला संतप्त सवाल, म्हणाले आठ दिवस कुठे गेला होतात? Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील उंदरगावच्या शेतकऱ्यांची शेत जमीनच गेली वाहून. अहमदाबाद इथं अठ्ठावीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या अकराव्या एशियन ॲक्वेटिक चॅम्पियन्स स्पर्धेत सोलापूरच्या ओम अवस्थी, श्रुतिका श्रीराम आणि श्रावणी सूर्यवंशी या तीन खेळाडूंची झाली निवड.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयाचे भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते उद्घाटन. नाशिकमधील देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत सिलेक्शन कॉर्नर समोर दोन दिवसांपूर्वी कोयत्याचा धाक दाखवून मारहाण करून पैसे लुटणाऱ्या दोन आरोपींवर पोलिसांनी केली कारवाई. मातोश्रीचे खिसे झटका, किमान वीस हजार कोटी शेतकऱ्यांना द्या, भाजपचा ठाकरे गटावर पलटवार. ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाजाच्या वतीनं बीडमध्ये उद्या म्हणजेच अठ्ठावीस सप्टेंबर रोजी होणारा महामेळावा अखेर करण्यात आला स्थगित. लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर हल्ला, पाथर्डी येथील सभेला जाताना अहिल्यानगर इथं घडली घटना, पोलिसांनी घेतलं तिघांना ताब्यात.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
विद्यार्थ्यांची परीक्षा फी माफ करा. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर बामुक्टो प्राध्यापक संघटनेची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. शनी शिंगणापूर मंदिर कार्यालयास ठोकलं सील, पोलीस बंदोबस्तात कलेक्टरांकडून देऊळ कार्यालय बंद. देवेंद्र फडणवीस आधी राज्य करायला शिका, पूर्वी कोणी काय केलं त्यावर बोलू नका, संजय राऊतांचा जोरदार पलटवार. रविवारी दुबईमध्ये तब्बल एक्केचाळीस वर्षांनी भारत पाकिस्तान आशिया कप फायनलमध्ये भिडणार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.